गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
नमस्कार, अदालत टाइम्समधून सलोनी ठाकूर. पारोळा नगरपालिकेच्या निवडणुकीत मतदानाचा उत्साह मंद, दुपारी 10% मतदान. पारोळा नगरपालिकेच्या निवडणुकीत 24 जागांसाठी उभे असलेल्या तब्बल 58 उमेदवारांचे भवितव्य आज मतपेट्यांमध्ये बंद होणार असले तरी मतदारांचा उत्साह मात्र अपेक्षेपेक्षा खूपच कमी दिसून आला. दिवसाच्या पहिल्या सत्रात म्हणजे सकाळपासून दुपारी 2 वाजेपर्यंत अवघे 10% मतदान नोंदविल्याची माहिती निवडणूक विभागाकडून देण्यात आलेली आहे. आज लग्न मुहूर्ताचा दिवस असल्याने शहरातील अनेक कुटुंबे विवाह सोहळ्यात गुंतल्याचे दिसून आले. त्यामुळे मतदान केंद्रावर ओस पडलेली रांग, शांत वातावरण आणि निवडणूक कर्मचाऱ्यांनीच एकमेकांकडे पाहत वेळ घालवण्यासारखे चित्र सर्वत्र पाहायला मिळाले. निवडणूक प्रचारात जोरदार रेट्यावर असलेल्या उमेदवारांच्या चेहऱ्यावर मात्र या कमी मतदानामुळे स्पष्टच तणावाचे वातावरण पसरले आहे. सकाळपासून पक्षनिष्ठ कार्यकर्ते वाहनातून फिरत मतदारांना मतदान केंद्रावर आणण्यासाठी प्रयत्न करताना दिसले.
नमस्कार, मी समीर वसंतराव पाटील, माननीय आमदार अमोलदादा यांचा भाऊ. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवत आहोत. विकास हेच आम्ही जनतेसमोर मांडणार आहेत आणि विकासाच्या मुद्द्यावर आम्हाला जनता कौल देणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही. म्हणून सर्व मतदार भगिनींना नम्रतेची विनंती आहे, जो विकास करेल त्याच्या पाठीमागे उभं राहा आणि नक्कीच जो विकासाचं राजकारण करेल यापुढे त्याच्याच मागे जनता साथ देईल हे मला वाटतं.
आज नगर परिषदेच्या 2025ची निवडणूक होत असून आज या NS हायस्कूलच्या या प्रांगणामध्ये या 12 क्रमांक, 10 क्रमांक, 9 क्रमांक अशा 3 प्रभागाचा या ठिकाणी मतदान केंद्र दिलेलं असून जो मतदानाचा टक्का आज दुपारपर्यंत जवळजवळ 40% झालेला आहे. आज लग्नाची तीथ मोठ्या प्रमाणावर आहे, तरी आज थोड्या वेळानंतर अजून ते उत्साह होईल, उत्साहात मतदान होईल. 80-85 वर्षाचे वयस्कर लोकंसुद्धा या मतदान केंद्रावर येत आहेत आणि हा आमचा 12 प्रभाग म्हटला म्हणजे सर्व जवळजवळ सुशिक्षित असा हा प्रभाग असून या प्रभागामध्ये जवळजवळ 70% कर्मचारी वर्ग आहे आणि 30% व्यापारी वर्गावर स्लम एरिया आहे. म्हणून आजचा हा मतदानाची प्रक्रिया थोड्या टायमाने जवळजवळ 70-80पर्यंत जाईल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करत आहोत.
बरं, ठीक आहे. आता कल कोणाकडे असं तुम्हाला समजेल का?
आज आमच्या 12 प्रभागामध्ये तरी मला तरी आत्मविश्वास वाटतो की मी निश्चितच विजयी होईल, यात मला हमखास यश येईल असं मला वाटतं. कारण की हा शिक्षित वर्ग आहे. मागच्या वेळेस मी थोड्या मताने पराभव झालेलो होतो आणि आज जे वातावरण बघत आहोत, लोकांच्या चेहऱ्यावरती जे आम्हाला जे जाणवत आहे की मतदार हा जाताना आमच्याकडे बघून खुणा करेल किंवा हसून जाईल, याच्यावर आम्हाला लक्षात येतं की निश्चित आमचा विजय होईल, यात माझ्या मनात शंका नाही.
अच्छा.